शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मागच्या व्हिडिओमध्ये जसं की मी तुम्हाला मार्गदर्शन केलं होतं की वशीकरण म्हणजे नेमकं काय आणि जर तुमच्या गृहिणीला जर वश करायचं असेल म्हणजे तुमच्यासोबतच प्रामाणिकपणा राहावं असं तुम्हाला जर इच्छावात असेल तर त्याच्या संदर्भात देखील मार्गदर्शन मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला केलं होतं. आता त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही चॅनलवर व्हिजिट केलात तरी तुम्हाला मिळून जाईल. आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की करणी जर कोणी आपल्यावर केली किंवा मंत्र मारला किंवा मूठ जर मारली तर आपल्या मनावर किंवा आपल्या आरोग्यावर किंवा आपल्या आयुष्यावर त्याचा डायरेक्ट परिणाम कसा काय होतो. कधीकधी तुम्ही विचार केला असेल, कधीकधी तुम्ही पाहिलं असेल की काही माणसांवर केलेलं हे त्यांना कधीच लागत नाही, पण काही जणांना साधी नजरसुद्धा लागते. मग हे असं का? तर ह्याच संदर्भात मी आज तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगणार आहे. तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ योग्य वाटला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजच्या व्हिडिओचा विषयच तितका गंभीर आणि महत्त्वाचा आहे. तर सगळ्यात अगोदर लहानपणापासून आपण सुरुवात करू. लहानपण किती छान असतं. या लहानपणी आपण आंघोळ करतो, शाळेत जातो आणि शाळेतून आल्यानंतर आईनं जे आपल्याला जेवण बनवून दिलेलं असतं ते आपण जेवतो. त्याच्यानंतर आपण मित्रांसोबत जाऊन खेळतो आणि दमून संध्याकाळी घरी आल्यानंतर हातपाय धुवून दिवाबत्ती लावून आपण देवासमोर पाया पडून आईने बनवलेलं जेवण जेवून शांतपणे झोपून जातो. हे असं काहीसं आपलं बालपण असतं. किती छान असतं की नाही आपलं लहानपण. पण लहानपणी आपल्याला कुठं समजतं की मोठं झाल्यानंतर आपल्याला अनेक जबाबदाऱ्या ह्या पार पाडायला लागणार आहेत. आपल्याला शिक्षण घ्यावं लागणार आहे, आपल्याला नोकरी करावी लागणार आहे, आपल्याला घर सांभाळावं लागणार आहे, आई वडिलांना मोठं होऊन सांभाळायचं असतं. हे सगळी जबाबदारी मोठेपणी आपल्याला पार पाडायची असते. बघा, हे काही अपेक्षांचं ओझं नाही. आता तुम्हाला असं वाटेल की लहानपण, आता Social मीडियाच्या जनरेशनमध्ये तुम्ही बघत असाल की बऱ्याचदा हा मेसेज फॉरवर्ड होत असतो की लहानपणच खूप चांगलं होतं, त्यावेळेला कसलंही टेन्शन नव्हतं. पण मोठेपणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मोठंपण म्हणजे तरुणपण, त्याच्यानंतर आपलं जे आयुष्य आहे हे आयुष्य कष्ट करून, मेहनत करून संसार करणं, आईवडिलांना सांभाळणं, आपल्या मुलांना सांभाळणं हेच एका मनुष्याकडून दैवी शक्तीला अभिप्रेत असतं. आणि मग ह्या जबाबदारी आपल्याला पार पाडायला लागतातच. म्हणून कोणीही असं समजू नका ह्या ओझ्याखाली मी पूर्णपणे दबून गेलेलो आहे. प्रत्येकाने जबाबदारी घेऊन जर आयुष्य जगलं तर त्याला मुक्तीही मिळते, पण त्यासाठी कुठल्याही वाईट मार्गाला माणसानं जाता कामा नये. आता जीवनातलं टेन्शन घालवून मानसिक शांती कशी मिळवता येईल याचं मार्गदर्शन करण्यासाठीच आपला हा चॅनल मी चालू केलेला आहे आणि वेळोवेळी तुम्हाला त्या संदर्भात मी मार्गदर्शन करत असतो. आता तुम्हाला असं वाटत असेल की भरपूर वेळ झाला तरी आपल्या व्हिडिओला मूळ विषयाकडे का मी घेऊन जात नाही, पण हा मूळ विषय चालू आहे. आता मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही वशीकरणाच्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही सांगितलं. काही मुद्दे माझे सांगायचे राहिले की ज्याप्रमाणे कपाळावर टिळा लावून किंवा कोणत्याही प्रकारातून समोरच्या व्यक्तीला वश केलं जातं, त्यातलाच अजून एक भयानक प्रकार की तो म्हणजे अन्नातून सुद्धा काहीतरी मिसळून वश करता येतं आणि ते फार भयंकर असतं. त्याचा परिणाम हा खूप खोलवर जातो. त्याच्या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू. आता आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की ज्या वेळेला आपल्याला कोणी मूठ मारतं किंवा काही तंत्रमंत्र करतं तर त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्यावर का पडतो आणि ते पडू नये त्यासाठी काय करायला पाहिजे हे सगळं संपूर्ण तुम्हाला आज मी सांगतो. बघा, आपलं जे शरीर आहे हे पंचमहाभूतांचं बनलेलं आहे, बरोबर. आता भगवद्गीतेत प्रभूंनी सांगितलं होतं की तुझी दृष्टी जिथे जिथे जाईल त्या सर्व चराचरात मी आहे. तू ज्या जीवाकडे बघशील, तुझी दृष्टी ज्या जीवावर पडेल किंवा ह्या निसर्गातल्या ज्या ठिकाणापर्यंत जिथपर्यंत तुझी दृष्टी जाईल त्या अनंत ठिकाणापर्यंत मीच तुला दिसणार आहे. या पृथ्वी तलावरील म्हणजेच या निसर्गातील प्रत्येक वस्तूत, प्रत्येक जीवात भगवंताने प्राण दिलेला आहे. आपल्या शरीरात देखील भगवंतानी दिलेल्या शक्तीचा एक सूक्ष्म अंश आहे. आता आपल्या शरीरात असणारे ह्या सूक्ष्म शक्तीची प्रत्येकालाच जाण असते असं नाही. ज्यांना लहानपणापासून ह्या विषयाची गोडी असते, ज्यांना लहानपणापासून अचानकपणे हे ज्ञान येतं. जन्मताच ज्याला जाण असते मग तो आपोआपच त्याच्या चांगल्या कर्मामुळं साधनेच्या मार्गाला लागतो आणि हळूहळू तरुण वयात येता येता त्याच्या सर्व शक्ती जागृत होतात, त्याला सगळ्या कला त्याला अवगत होतात आणि ते त्यांच्या आयुष्यात सदैव प्रगती करतात. पण हे फक्त काही लोकांपुरतंच असतं, प्रत्येकाला या शक्तीची जाण नसते. ज्यांच्या नशिबात किंवा ज्यांच्या प्रारब्धात ह्या गोष्टी असतात त्यांना गुरु मिळतात आणि गुरूंच्या आशीर्वादानं त्या शिष्याला किंवा त्या मनुष्याला सर्व शक्ती मिळतात. ज्यांचं शरीर हे पूर्णपणे सात्विक असतं, म्हणजे शाकाहार जे घेतात, मग त्यांच्या शरीरात त्या गुरूंच्या आशीर्वादानं प्रचंड शक्ती निर्माण होते आणि ते तेजस्वी ताऱ्याप्रमाणे प्रकाशमान होतात. त्यामुळेच आपली जर शक्ती आपल्याला जागृत करायची असेल तर आपल्याला गुरूंशिवाय दुसरा पर्याय नाही. गुरु असतील तरच तुम्हाला सगळं काही शक्य आहे. भगवंतांनी आपल्या शरीराची रचना अशी काही केलेली आहे की आपल्या शरीरामध्ये ती शक्ती सात चक्रांमध्ये त्यांनी विभागून दिलेली आहे. आता ही शक्ती निसर्गामध्ये मुक्तपणे प्रवाहित असते, संचार करत असते, ती सगळीकडे वाहत असते. पण आपण जर योग्य प्रकारे साधना केली किंवा आपण जर योग्य प्रकारे त्या शक्तीचं आवाहन केलं, तिला जर आपण शरण गेलो तर ती शक्तीसुद्धा आपण आपल्या शरीरात एकवटू शकतो आणि तिचा स्वतःच्या भल्यासाठी आणि इतरांच्या भल्यासाठी सुद्धा आपण चांगला वापर करू शकतो. आता ही जी शक्ती आहे, ही शक्ती प्रामुख्याने चक्रांच्या रूपामध्ये आपल्या शरीरामध्ये विभागली गेलेली असते. तुम्हाला आता इथं मला एक मुद्दा सांगायचा आहे. ज्या वेळेला एखादा जीव, म्हणजे जर मनुष्याचं उदाहरण घेतलं तर ज्या वेळेला तो मनुष्य बाल वयात असतो, म्हणजे लहान असतो, त्यावेळेला त्याची सगळी चक्र ही खुली झालेली असतात, ओपन असतात, ॲक्टिव्ह असतात. पण जसा जसा तो बालक तरुण होतो, प्रौढ होतो, तसं त्याचं लक्ष जे आहे, तसं त्याचं जे मनाची वृत्ती आहे ती इतर गोष्टींकडे भरकटत जाते. मग त्याच्यामध्ये शृंगार येतो, मग त्याच्यामध्ये सौंदर्य येतं आणि ह्या सगळ्या मनाला एका दिशेने किंवा विचलित करणारे ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींमुळे हळूहळू ती जी सप्तचक्र आहेत ती बंद होतात. आणि मग ज्या वेळेला आपण कुठल्या अडचणीमध्ये येतो किंवा ज्या वेळेला आपण एखाद्या ठिकाणी अशा संकटात सापडतो की जिथे आपल्याला कळत नाही की आता नेमकं काय करायचंय, त्यावेळेला आपल्या शरीरातच चक्रांच्या रूपात असलेल्या शक्तीची आपल्याला जाणीव होत नाही आणि मग त्यावेळेला आपण मानसिकरित्या आणि शारीरिकरित्या खचून जातो. आता ही जी चक्र आहेत, ही चक्र म्हणजे अशा वर्तुळाकार रूपात आहेत ज्यांना कुठलाही कोपरा नाही, ज्यांना विशिष्ट असा आकार वर्तुळाकार आकार का आहे? कारण त्यांची शक्ती सगळ्या बाजूनं दाही दिशांना सारखीच आहे. तर अशी ही सप्तचक्र आपल्या शरीरात आहेत. फक्त कमी वेळात, तुमचा वेळ जास्त न घेता मी थोडक्यात आज तुम्हाला सांगतो आणि ह्या चक्रांचा आणि तुमच्या बाहेरच्या बाधेचा कसा परिणाम होतो ते तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपोआपच कळून जाईल. आता हे पहिलं चक्र जे तुम्हाला या बोर्डवर दिसतंय ते पहिलं चक्र जे आपल्या मनुष्याच्या माथ्यावर असतं ते चक्र जांभळ्या रंगाचं असतं. आता आपला मेंदू आपला मेंदू व्यवस्थित काम करण्यासाठी जी ऊर्जा लागते, आपल्या शरीराची जी मज्जासंस्था आहे, आता मज्जासंस्था जर तुम्हाला डिफिकल्ट होत असेल अंडरस्टँड करायला तर तुम्ही गुगल करू शकता, तुम्हाला ते समजून जाईल. कारण जर मी ते देखील स्पष्ट करत बसलो तर आपला व्हिडिओ फार मोठा लांबून जाईल. तर बाळांनो, एकदम कमी वेळेमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. तर बघा, आपल्या बॉडीची जी मज्जासंस्था असते त्याच्यासोबत आपल्याला रात्रीच्या वेळेला झोप घेण्यासाठी आपल्या मेंदूद्वारे एक मेलाटोनिन नावाचा एक संप्रेरक म्हणजे एक हार्मोन ऑटोमॅटिकलीच रिलीज होतं, ते तयार होतं आणि ते पसरतं. आणि ते हार्मोन मेंदूला सांगतं की बाबा आता अंधार झाला आहे आणि आता तुला झोपायचं आहे. मग आपल्याला जांभई येते आणि आपल्याला कळतं की आता मला झोपायचं आहे. तर हे सगळं मेंदूद्वारे कार्य होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, हे सगळं काम व्यवस्थित करण्यासाठी मेंदू हा जागेवर असावा लागतो आणि हे टाळकं जागेवर असण्यासाठीच हे चक्र कारणीभूत असतं. आता दुसरं चक्र जे आपल्या कपाळावर आहे, महादेवाचं जिथं तिसरं नेत्र आहे, आपल्या कपाळाचा भाग दोन डोळ्यांच्या मधोमध वर तिथं हे चक्र आहे. हे चक्र सफेद सोनेरी रंगाचं चक्र आहे. आता आपल्या मेंदूतील आणि शरीरातील प्रत्येक अवयवांमध्ये हालचाल करण्यासाठी जी काही शक्ती आहे किंवा जे काही पिट्युएटरी ग्लँड्स आहेत, पिट्युएटरी जी ग्रंथी आहे ती छोटीशी वाटाण्याच्या आकाराची असते आणि ही पिट्युएटरी जी ग्लँड आहे ती ही ह्या चक्राच्या कंट्रोलमध्ये येते. आणि ज्यांचं हे चक्र पूर्णपणे बंद होऊन जातं किंवा व्यवस्थित कार्य करत नाही किंवा ज्याला करणी करून म्हणा किंवा मूठ मारून किंवा काही चेडा मागं लावून बंद केलं जातं, अशा माणसांचा मनावरील ताबा हा सुटतो. आणि मग ताबा सुटल्यानंतर पुढं काय होतं हे तुम्हाला समजलं असेल. आता त्याच्यानंतर तिसरं चक्र तुम्हाला मी सांगतो. बघा, तिसरं चक्र आहे कंठचक्र, जे आपल्या कंठात आहे. हे कंठाचं जे चक्र आहे ते निळ्या रंगाचं आहे. आता ह्या कंठाचा मुख्य उद्देशच आहे की आपली जी स्पष्टपणे बोलण्याची जी कला आहे ती व्यक्त करणं, आपले विचार मांडता येणं, सत्य बोलणं.
असे अनेक वाचेला धरून असणारे जे गुण आहेत ते आपल्या कंठामुळे येतात. काही जणांचा एकदम हार्श साऊंड, काही जणांचा एकदम सॉफ्ट साऊंड, तर हे सगळं ह्या कंठचक्रामुळे होत असतं. आणि जशी आपली बोलीभाषा असेल, जसं आपलं बोलणं असेल, बॉडी लँग्वेज असेल, वागणं असेल किंवा आपली वाचा किंवा आपले उच्चार असतील, त्यावरूनच तो व्यक्ती कसा आहे हे इतर आपल्याला ठरवतात. म्हणजे त्या व्यक्तीची एक इमेज तयार होते आणि प्रत्येकाची एक छबी तयार करण्यासाठी, एक इमेज तयार होण्यासाठी हे चक्र कारणीभूत असतं. आपल्या शरीरात सात चक्र आहेत आणि इतर चक्रांचं मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेन. आता ही पहिली तीन चक्र का महत्त्वाची आहेत? कारण ह्या तीन चक्राद्वारेच माणसाचं मन, माणसाचं शरीर हे कंट्रोलमध्ये ठेवता येतं. शरीराच्या सगळ्यात बॉटमला म्हणजे खाली शेवटचं असणारं चक्र जे म्हणजे मूलाधार चक्र, तसं तुम्ही म्हणायला गेलात, तसं जर सांगायचं झालं तर हे मूलाधार चक्र हे पहिल्या स्थानावरचं चक्र आहे. आपल्या निसर्गातली आणि संपूर्ण ब्रह्मांडातली जी काही ऊर्जा आहे ती सगळी ऊर्जा पहिले मूलाधार चक्रात, मेंदूतून मूलाधार चक्रात अवतरित होते आणि मग मूलाधार चक्राने ती सगळी शक्ती पूर्णपणे घेऊन ठेवल्यानंतर, चार्ज झाल्यानंतर मूलाधार चक्र पुन्हा बॉटम टू टॉप अशा रिव्हर्स कंडिशनला मस्तकापर्यंत ती चक्र शक्ती पाठवतं. तर आता तीन चक्रांचं तुम्हाला सांगितलं आणि मूलाधार चक्र का गरजेचं आहे, त्याचे काय महत्त्वाचा रोल आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. व्हिडिओ फार मोठा होतोय पण विषयच तसा महत्त्वाचा आहे. आता ह्या चक्रांचा आणि बाहेरच्या मूठ मारण्याचा किंवा करणीचा काय डायरेक्ट संबंध आहे तो ऐका. आपण दिवसभर काम करतो. What I wanted to say is now, मला फक्त एवढं म्हणायचं आहे की as a normal human being to survive or to have a bread and butter आपल्याला जॉब करणं भागच आहे. जॉब म्हणजे नोकरी आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. तर दिवसभर आपण नोकरी करतो, आपण कष्ट करतो, अंगमेहनतीची कामं करतो, शरीर प्रचंड प्रमाणात थकलेलं असतं. आता रात्री ज्या वेळेला आपण भोजन करून थकलेलं शरीर घेऊन झोपतो त्यावेळेला आपण काय करतो की आपल्याला वाटतं की आपण झोपलोय, ठीक आहे, पण आपलं शरीर झोपतं, पण मनाचं काय? मनाला थोडीच शांती मिळते. दिवसभर ज्या चांगल्या वाईट गोष्टींचा अनुभव आपल्याला येतो त्या गोष्टी आपल्या मनातून कधीच जात नाहीत. मग आपण झोपल्यानंतर या सर्व गोष्टी ज्या काही आपल्या मेंदूमध्ये साठलेल्या असतात त्या चेतनाशक्तीद्वारे मेंदू सगळ्या त्या गोष्टी प्रोसेस करायला, प्रक्रिया करायला चालू करतो आणि मग त्याचं एक वेगळं जग तयार होतं. आपण झोपल्यानंतर सुद्धा आपला मेंदू सतत निरंतर कार्य करत असतो, त्याला कधीही आराम मिळत नाही.
ज्या वेळेला शरीर थकून झोपल्यानंतर त्याचं देखील एक स्टेबल पल्सला म्हणजे एका स्टेबल लेवलला, ग्राउंड लेवलला त्याचं आराम करणं हे रात्रीच्या वेळेला गरजेचं असतं. त्यावेळेला तो सगळ्या ह्या मेमरीज ज्या आहेत त्या बाहेर काढून त्याच्यावर प्रक्रिया आपोआप करत असतो. कारण माणूस जागेपणी त्या गोष्टींना सतत आठवून त्यांचं चिंतन करून त्याचा विचार करत बसतो. आणि मेंदूचं काम हेच आहे की ज्या वेळेला विचार कुठल्या गोष्टीचा होतो मग त्या सगळ्या सिग्नल्सला आपल्या ब्रेनमध्ये स्टोअर केलं जातं. आता ज्या वेळेला आपण झोपतो, बरोबर, त्यावेळेला आपण लगेच काही झोपी जात नाही. आपण करतो काय तर अर्धा एक तास आपण मोबाईल हातात घेऊन आपण स्क्रोल करत बसतो, व्हिडिओज बघत बसतो, आपण पोस्ट लाईक शेअर करत असतो. आता त्याने होतं काय की त्या मोबाईलची सुद्धा जी निळी लाईट आहे त्याच्यामुळे पुन्हा आपल्या मेंदूपर्यंत, डोळ्यांपर्यंत सिग्नल जातो आणि आपला मेंदू अजून थकून जातो. आता हे झालं सायंटिफिकली. ज्यांना असं वाटतं की मी खूप अंधश्रद्धा पसरवतोय त्यांच्यासाठी सायंटिफिकलीसुद्धा मी आज ह्या व्हिडिओमध्ये सगळं सांगतो. एकतर तुमच्या आयुष्यात जळणाऱ्या लोकांची काही कमी नसते, त्यांच्याकडून रोज आपल्याला वाईट अनुभव येतो, रोज टोमणे येतात किंवा जळणारी लोकं प्रत्येक वेळेला प्रत्येक पावलावर जळतच असतात आणि ती जिंकत असतात. आणि मग ज्या वेळेला आपला सगळ्यांसमोर अपमान होतो, ज्या वेळेला आपण ते सगळं काही सहन करतो आणि आपण आपल्या नोकरीसाठी कोणाला बोलू शकत नाही, उत्तर देऊ शकत नाही, त्यामुळं आपली ही जी मानसिकता खचून जाते ती खचलेली मानसिकता घेऊन आपण जेव्हा झोपतो त्यावेळेला आपला मेंदू ह्या खचलेल्या मानसिकतेमुळे शांत बसत नाही. आणि मग त्यामुळेच शरीर जरी आपलं झोपलं तरी मेंदूची शक्ती ही प्रचंड प्रमाणात खर्च होते आणि मग सकाळी उठल्यावर देखील आपल्याला अशक्तपणा जाणवतो. तुम्ही हा एक्सपिरियन्स केला असेल की आपण सात ते आठ तास, आपण म्हणजे तुम्ही जर सात ते आठ तास किंवा दहा तास जरी झोपत असाल तरीसुद्धा कधी कधी आठ ते दहा तास झोप घेऊन सुद्धा उठल्यानंतर अशक्तपणा येतो, आपल्याला फ्रेश कधीच वाटत नाही, कारण तुमचा मेंदू हा थकलेला असतो रात्रभर काम करून. आता ब्रह्मांडात ज्या दैवी शक्ती, ज्या सात्विक शक्ती आहेत, ज्या नैसर्गिक शक्ती आहेत, त्याचप्रमाणे बाळांनो तामसी अनैसर्गिक शक्तीसुद्धा ब्रह्मांडात वास करतात. आता त्यांना कोणत्याही प्रकारचं जडत्व नाही. जसं आपल्या मनुष्याच्या शरीराला किंवा ह्या प्राण्यांच्या शरीराला एक जडत्व आहे, एक प्रॉपर आकारमान आहे, तसंच तामसी शक्ती किंवा ज्या वाईट शक्ती आहेत त्या फक्त वायू तत्वावर मुक्तपणे संचार करत असतात. आप, वायू आणि अग्नी याच्यामध्ये त्या मुक्तपणे फिरत असतात. मग जर कोणी कलम केलं किंवा मग जर कोणी तंत्रमंत्र वापरला किंवा जर कोणी मूठ मारली, ह्या शक्तींना सिद्ध करून त्यांच्याकडे वळवून जर त्या शक्तींना आपलं नुकसान करण्यासाठी आपल्याकडं टाकलं गेलं तर जर तुमची मानसिक अवस्था खचलेली असेल, तुम्ही शारीरिकदृष्ट्या जर चांगले नसाल, तुम्ही शारीरिकदृष्ट्या जर कमजोर असाल, अशा वेळेला ह्या मूठ मारलेल्याचा किंवा ह्या करणी केलेल्याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या शरीरावर होतो. आता तो कसा? ज्या वेळेला आपली ही चक्र ॲक्टिव्ह असतात, ज्या वेळेला आपली सगळी शक्ती किंवा नैसर्गिक शक्ती आपल्या शरीरात असते, त्यावेळेला आपण जरीही मानसिक तणावामध्ये असलो किंवा आपण जरीही आजारी असलो तरीसुद्धा त्या शक्तींचं एक अदृश्य आवरण आपल्या शरीराच्या भोवती तयार झालेलं असतं. मग बाहेरील जर एखादी शक्ती आपल्या शरीरात प्रवेश करावू पाहत असेल त्यावेळेला ते जाणवतं की हिथून कुठली तरी नकारात्मक शक्ती किंवा थंड शक्ती किंवा गरम उष्णता आपल्या शरीरामध्ये प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करते. ह्या ज्या नैसर्गिक शक्ती आहेत, ह्या ज्या निसर्गाच्या दैवी शक्ती आहेत, बघा देव सगळ्या चराचरात आहेत आणि ज्या वेळेला दैवी शक्तींनी प्रत्येक प्राण्याला, प्रत्येक गोष्टीला बनवलं, निसर्ग निर्माण केला, पृथ्वी निर्माण केली, तेव्हा त्यांनी सगळ्यांमध्येच त्यांचा अंश हा तिथं ठेवलेला होता. त्यामुळं आपल्या शरीरातील जी काही त्यांनी दिलेली शक्ती आहे, ऊर्जा आहे, तिला वाढवणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आता जर तुम्ही मांसाहार करत असाल तर त्यावेळेला थोडासा वेळ लागतो, कारण मांसाहारीला मांसाहार करणं हे सुद्धा पाप आहे. इतर जीवाला मारून त्याचं भक्षण करणं हे खरं म्हणजे पापच आहे. त्यामुळे जे व्यक्ती शाकाहार करतात, जे व्यक्ती शाकाहारी आहेत, त्यांना ह्या नैसर्गिक शक्त्या लवकर प्राप्त होतात, त्यांच्याकडे लवकर आकर्षिल्या जातात. मग मारलेला मंत्र कितीही तीव्र असू दे, त्याने कितीही मुदतीवर केलेला असू दे किंवा तो अमावस्येला पौर्णिमेला कितीही काही कलम करू दे, जर तुमच्या सोबत निसर्गाची शक्ती असेल किंवा तुम्ही मानसिकदृष्ट्या जर खंबीर असाल तर या शक्ती तुमच्यापर्यंत कधीच पोहोचू शकत नाहीत. कारण सातही चक्र चालू झाल्यानंतर किंवा ॲक्टिव्ह झाल्यानंतर म्हणा, तुमच्या सभोवताली एक प्रकारचं आवरण तयार करतात आणि त्या सदैव तुमचं रक्षण करण्याचं काम करत असतात. मंत्र मारणं म्हणजे काय, तर जो व्यक्ती मंत्र मारणार आहे तो त्याच्या मनात जी काही चांगली वाईट इच्छा आहे किंवा कोणाला वाईट व्हावं अशी जी विनाशकारी इच्छा आहे ती तंत्राच्या रूपात त्या समोरच्यावर फेकणं, ह्याला मंत्र मारणं म्हणतात. मग निसर्गातील शक्तीचे आवरण जर तुमच्या शरीराच्या भोवती असेल तर हा मारलेला मंत्रसुद्धा फिका पडतो, त्याचं काही चालत नाही. किंवा जो तांत्रिक आहे, जो मांत्रिक आहे त्याला सुद्धा कळून येत नाही की बाबा काय होते, कारण त्याने कितीही दिवस रात्र प्रयत्न केला तरीसुद्धा ते लागत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग तुमच्या शरीरातली शक्ती कशी जागृत करायची, त्यासाठी गुरूंची गरज असते. यूट्यूबवर तुम्हाला बरेच व्हिडिओ मिळतील की स्वतःहून प्रयत्न करून सुद्धा शरीरातली शक्ती कशी जागृत करायची. पण माझ्यावर जर विश्वास असेल तर गुरूंच्या आज्ञेशिवाय किंवा गुरूंच्या परवानगीशिवाय शक्ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी म्हणजे त्या मनुष्याकडे जाऊ शकत नाही. आता एनर्जी तुम्हाला माहीत आहे की एनर्जीला कधीही नष्ट करू शकत नाही, ती एका रूपातून दुसऱ्या रूपात जाते. हा आपला थर्ड लॉ आहे एनर्जीचा, राईट. तर इथं मला तुम्हाला हे सांगायचं आहे की गुरु असतील तर गुरु करा आणि प्रत्येकाला गुरु आहेत. जर तुम्हाला गुरु नसतील तर असं समजू नका की तुमच्याकडे गुरु नाहीत. तुमचे कुळस्वामी, तुमचे ग्रामदैवत हे तुमचे पहिले गुरु आहेत, तुमचे आईवडील तुमचे गुरु आहेत. आणि ह्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन तुमच्या कुळदेवतेला, तुमच्या ग्रामदेवाला प्रार्थना करून एखादा मनुष्य रूपातील गुरु याची प्रार्थना करा, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. कारण गुरूंना शरण गेल्यानंतरच आणि गुरूंनी दिलेल्या आज्ञेचं पालन केल्यानंतरच ही शक्ती आपल्या शरीरात जागृत करता येते. आणि ज्या व्यक्तींची सातही चक्र जागृत होतात त्या शक्तींचं लक्षात घ्या, ज्या वेळेला तुमच्या शरीरातील ही सप्तचक्र जागृत होतात या शक्तींचा वापर स्वतःच्या चांगल्यासाठी आणि इतरांच्या चांगल्यासाठीच करावा लागतो. जर रागारागात तुम्ही कोणाचं वाईट व्हावं म्हणून या शक्तींचा वापर केलात तर शंभर टक्के नाही तर दोनशे टक्के उलटा परिणाम हा त्या आपल्यावरच पडतो आणि त्याच्यामध्ये आपला नाश होण्याची शक्यता, म्हणजे आपल्या हातात जे काय आहे ते सगळं निघून जाण्याची शक्यता असते. आपण रस्त्यावर येऊ शकतो. म्हणून दैवांनी, म्हणून भगवंतांनी ही सृष्टी निर्माण केली. त्यांनी कुठल्याही प्रकारची मनामध्ये स्वार्थ न ठेवता भगवंतांनी सृष्टी निर्माण करताना कुठल्याही प्रकारचा स्वार्थ मनात न ठेवता त्यांनी सृष्टी निर्माण केली. त्यांनी प्रत्येक जीवांना त्यांच्या त्यांच्या परीनं शक्त्या दिल्या, विचार करण्याची शक्ती दिली. पण मनुष्य प्राणी हा सगळ्या जीवांमध्ये श्रेष्ठ आहे. का? कारण तो विचार करू शकतो, तो त्याच्याकडे जी शक्ती आहे त्या शक्तीला तो जागृत करू शकतो, तो इतर सगळ्या मुक्या जीवांना मदत करू शकतो. म्हणून मनुष्य हा श्रेष्ठ आहे. पण आजची बादबोड्याची माणसं त्याचा गैरवापर करतात. ते सुधारतील तेव्हा सुधारतील, पण आपण आपलं आयुष्य जर चांगलं करायचं असेल तर बाबांनो, ह्या निसर्गातील सात्विक शक्तींना कसं मिळवायचं ह्याचा जो पुढचा भाग आहे, याचं जे पुढचं मार्गदर्शन आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन येईन. तर कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. आता हे शेअर करण्याचं काम बाळांनो मी तुमच्याकडे सोपवतो, त्यामुळं तुमचं आणि इतर सगळ्यांचं भलं होईल. तर पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता मला आज्ञा द्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तू. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.